शहराशेजारील गावात बेकायदेशीर बांधकामं, रस्त्याचे प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे व्यवस्थित विकास होण्यासाठी महानगरपालिका, नगरपालिका असणं आवश्यक असून देहू, Alandi, चाकण, राजगुरूनगर मिळून एक महानगरपालिका करता येईल का याबाबत विचार सुरू आहे. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते लोहगाव इथं लोहगाव वाघोली समान पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन, धानोरी सर्वे नंबर सात इथं बांधण्यात येणाऱ्या पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन झालं. याप्रसंगी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की लोहगावच्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक प्रयत्न करण्यात येतील. संरक्षण विभागाच्या हद्दीत असलेला रस्ता बाहेरून काढून घेतल्यास येथील विमानतळाचे विस्तारीकरण करून मोठी आंतरराष्ट्रीय विमानं उतरू शकतील. कोणत्याही विकास प्रकल्पांना जागा आवश्यक असते. जागेच्या मूल्यांकनाबाबत काही अडचणी असल्यास नोंदणी विभागाशी बोलून मार्ग काढण्यात येईल, असंही ते म्हणाले. पाण्याच्या समस्येबाबत बोलताना पवार म्हणाले की पुण्याची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. pune आणि पिंपरी चिंचवड शहरात रोजगाराच्या शोधात लोक येतात. त्यांना पाणी, आरोग्य, निवारा आदी सुविधा पुरवाव्या लागतात. त्यामुळे इंदापूर, हवेली, दौंड, पुरंदर तालुक्यातील शेतीला पाणी कमी पडत आहे. पाणी बचतीसाठी कालव्याऐवजी बोगदा करण्याचं नियोजन आहे. पुण्याच्या पाण्यासह शेतीला पाणी मिळावं म्हणून टाटाच्या धरणातून पाणी मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहे. वापरलेलं सांडपाणी प्रक्रिया करून शेतीला देण्यायोग्य करण्यासाठी आवश्यक इथं एस टी पी उभारण्यात येतील, असंही पवार म्हणाले. नागरिकांना सुविधा देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीत भरीव वाढ केली आहे. लोहगाव येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी पीएमपीएलची बीआरटी लेन बंद केली. तसंच कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून उड्डाणपुलाची आवश्यकता आहे. रिंग रोड झाल्यानंतर हा प्रश्न बऱ्याच प्रमाणात सुटेल, असंही ते म्हणाले. राज्य शासन नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. राज्यात नोकर भरती मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून विविध आस्थापनांमध्ये युवकांना रोजगार मिळावा म्हणून प्रयत्न सुरू आहेत. राज्यात नवीन युवा धोरण राबवण्यात येणार आहे. I T आयमध्ये रोजगारक्षम नवीन अभ्यासक्रम सुरू केले आहेत. त्याचा युवकांना फायदा होईल, असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. राज्यातील महत्त्वाच्या प्रकल्पांना गती देण्यासाठी प्रकल्प संनियंत्रण समिती केली असून त्या माध्यमातून मेट्रो, रिंग रोड, मोठी रुग्णालयं, बंदरे, समुद्रकिनारी मार्ग आदी विविध विषयांच्या प्रकल्पांचा आढावा देऊन त्यांना गती दिली जात आहे. राज्यभरात टिकाऊ रस्ते व्हावेत म्हणून ते डांबरीऐवजी काँक्रीटचे करण्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्र्यांनी दिली.